नमस्कार मंडळी, मी आहे Pratibha Gujar. ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. जर आपण बाहेर हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावर जेवायला गेलं तर लसूणी मेथीची भाजी नक्की ऑर्डर करतो आणि ही भाजी सगळ्यांनाच आवडते. तर चला मग आपण ही भाजी घरातच करून पाहू. त्याच्यासाठी मी इथं एक छोटी पेंडी मेथीची भाजी घेतलेली आहे. ती व्यवस्थित तोडायची आणि दोन पाण्यानं व्यवस्थित धुवून त्याला मी मोठं मोठं असं इथं कट केलेली आहे. भाजी जर कट करायची नसेल तरीही चालेल. आता ह्याच्या ग्रेव्हीसाठी आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे आणि ते मसाला आहे, इथं मी घेतलेली आहे दोन चमचे भाजलेले शेंगा आणि तसंच इथं पाऊण चमचा तीळ आणि तसंच एक चमचा मी इथं फुटाणे देखील घातलेले होते, पण ते कॅमेऱ्यात इथं ऑफ असल्यानं इथं दाखवण्यात आलं नाही. मग आता हे सगळंच थोडंसं पाणी घालून मी इथं एकदम बारीक असं वाटणार आहे आणि आपण इथं पाहू शकता. आता थोडंसं पाणी घालून एकदम बारीक अशी पेस्ट मी इथं तयार केली आहे. आता याला पण मी बाजूला ठेवते. आता एका कढईमध्ये आपल्याला एक पळी तेल घ्यायचं आहे आणि तेल छान तापलं की त्याच्यामध्ये मी हे एक गड्डा लसूण जे की उभं कट करून घेतलेली आहे ते ह्या तेलामध्ये दोन मिनटापर्यंत आपल्याला इथं परतून घ्यायचं आहे. एक गड्डा लसूण म्हणलं तर इथं माझे हे पंधरा ते वीस पाकळ्या इथं झालेली आहेत. आता लसूणनी कलर बदललेला आहे. मग आता जे मेथीची भाजी आपण कट करून ठेवलेलं होतं ते सगळंच ह्या कढईमध्ये घालून आपल्याला पाच मिनटापर्यंत मीडियम गॅसवर इथं परतून घ्यायचं आहे. एकदम गॅस मोठं करायला नको, त्याच्यासाठी भाजी व्यवस्थित परतली जावी म्हणून मी इथं मीडियम गॅसवर भाजी परतत आहे. भाजीला पाणी पण सुटेल, हे सगळं पाणी आपल्याला आटवायचं देखील आहे. मग इथं एकदम सुकी भाजी इथं तयार झाली आहे. मग ही भाजी आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे आणि आपण इथं पाहू शकता मी भाजीला पूर्णपणे पगळून इथं घेतलेली आहे. नंतर ह्याच कढईमध्ये मी इथं दीड पळी तेल घेतली आहे. पाहिजे तर तुम्ही तेल आणखीन थोडं इथं वापरू शकता. मग त्या गरम झालेल्या तेलामध्ये मी इथं एक मीडियम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे आणि हाच कांदा ह्या तेलामध्ये इथं घालत आहे. आता कांदा लाल होईपर्यंत याला व्यवस्थित आपण तेलामध्ये इथंच परतायचं आहे आणि दोन मिनिट आपण व्यवस्थित परतलो, कांदा हे किंचित कलर बदलला असेल. मग अशा वेळेस मी इथं परत अर्धा टमाटा जे की किसून घेतलेला आहे, पाहिजे तर तुम्ही मिक्सरमध्ये वाटू शकता, नाही म्हणलं तर हे बारीक कट करून तुम्ही ह्या कांद्यामध्ये घालू शकता, काही हरकत नाही. आता हे टमाटा घातल्यानंतर पण आपल्याला दोन मिनटापर्यंत व्यवस्थित इथं परतायचं आहे. आणि आता कांदा आणि टमाटा इथं व्यवस्थित परतून झालेला आहे. आता आपल्याला घालायचे आहे अर्धा चमचा अद्रक लसूणची पेस्ट आणि त्याचबरोबर एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, पाव चमचे भाजलेले धने पावडर आणि तसंच चवीनुसार मीठ. मीठ मी इथं अर्धा चमचा घातले आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार मिठाचा वापर करा. मग आता हे सगळं घातल्यानंतर आपल्याला दोन मिनटापर्यंत ह्या मसाल्यांना व्यवस्थित इथं परतायचं आहे आणि गॅसची फ्लेम हे एकदम बारीक अशीच इथं ठेवायची आहे. नाही म्हटलं तर सगळी तेलात घातलेली मिरची आपली करपून जाईल. आणि ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण शेंगा फुटाण्याचं कूट तयार केलं होतं ते सगळं कूट आपल्याला तेलामध्ये सोडून व्यवस्थित आपल्याला दोन मिनटापर्यंत हे याचं पण तेल सुटेल असं इथं परतून घ्यायचं आहे. आणि दोन मिनटानंतर आपण इथं पाहू शकता आता सगळेच मसाल्यांना मस्त असं इथं तेल सुटलेलं आहे. मग आता अशा वेळेस मी इथं जे मिक्सरचं भांडं आपण वापरलेलं होतं त्याच्यामध्ये अर्धा ग्लास कोमट पाणी घालून ते ह्या कढईमध्ये इथं घातलेली आहे आणि परत याला आपण व्यवस्थित इथं फिरवायचं आहे. आणि आता आपण पाहू शकता मस्त दाटसर अशी ग्रेव्ही इथं आपली तयार झाली आहे. आता हे ग्रेव्ही तयार झाल्यानंतर जे आपण मेथीची भाजी परतून ठेवलं होतं ती सगळीच भाजी आपण या ग्रेव्हीमध्ये सोडूया आणि आपण इथं पाहू शकता आता भाजी सगळी कढईमध्ये मी सोडलेली आहे आणि परत याला व्यवस्थित इथं ग्रेव्हीमध्ये फिरवत आहे. आणि हे दोन मिनटापर्यंत फिरवून झालं की याला आपल्याला परत दोन मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे. आणि इथं आपण पाहू शकता जर आपल्याला ग्रेव्ही थोडी पातळ पाहिजे असेल तर आणि थोडं तुम्ही इथं पाणी सोडू शकता. आणि आता मी इथं पाव चमचा गरम मसाला घातलेली आहे आणि हे गरम मसाला पण घालून मी इथं थोडंसं फिरवत पण आहे. आणि हे फिरवणं झालं की मग आपल्याला इथं ह्या भाजीला दोन मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे. तर मग काय मंडळी, भाजी जशी जशी शिजत आहे तसं घरभर त्याचा खमंग वास हे दरवळत आहे. मग काय आता दोन मिनिट झालेलं आहे आणि मी हे कढईवरचं प्लेट काढलेली आहे. मग काय पाहता मंडळी, इथं जेवण्यासाठी आपली लसूणी मेथीची भाजी तयारच झाली आहे. मंडळी, भाजीचा कलर पाहून सुटला ना तोंडाला पाणी? आणि मग काय, ही ग्रेव्ही पण बघा किती एकदम करेक्ट झाली आहे. ही लसूणी मेथीची भाजी करताना लसूण भरपूर प्रमाणात वापरा, त्याच्यामध्ये अजिबात कंजूसी करू नका. आणि ही भाजी आपण चपातीसोबत, फुलक्यासोबत किंवा गरम गरम ज्वारीच्या भाकरीसोबत पण आपण खाऊ शकता. एकदा तुम्ही हे रेसिपी नक्की करून पहा आणि तुम्हाला नक्कीच आवडेल. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग काय मंडळी, येताय ना लसूणी मेथी जेवायला? संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.